या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मुरगुड शहरासाठी विकासात्मक निधीचा तुटवडा कधीच भासू दिला जात नाही. इथून पुढेही मुरगुड शहरासाठी वेगवेगळ्या योजना राबवून शहराचा चेहरामोहरा बदलू, असं विधान वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. ते मुरगुड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राजर्षी शाहू आघाडी उमेदवारांच्या प्रचार शुभारंभ प्रसंगी बोलत होते. मुरगुड नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस च्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व छत्रपती शाहू आघाडीच्या उमेदवारांचा प्रचार शुभारंभ मुरगुड नगरीचे ग्रामदैवत अंबाबाई मंदिराच्या प्रांगणामध्ये संपन्न झाला. यावेळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मुरगुड शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राजर्षी शाहू आघाडी विरुद्ध प्रवीणसिंह पाटील भाजप आणि संजय मंडलिक शिवसेना शिंदे गट यांच्यामध्ये दुरंगी लढत पाहावयास मिळणार आहे. राजे समरजितसिंह घाटगे यांनी बोलताना सांगितलं की, राजे आणि मुश्रीफ गट कागल तालुक्याच्या विकासासाठी एकत्र आले आहेत. इथून पुढे तालुक्याचा विकास मोठ्या प्रमाणात होणार, याबद्दल शंका नाही. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांनी केलं, तर आभार दिगंबर परीट यांनी मानलं. या कार्यक्रमास रणजितसिंह पाटील, दत्तामामा खराडे, शहराध्यक्ष रणजित सूर्यवंशी, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष विकास पाटील, अनंता फर्नांडिस यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमास नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. TV नेक्स्ट मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.